आणि सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याला रानमेवा जांभूळ, तर आपण ही जांभळं जी लागलेली आहे त्या जांभळं खाल्ल्यानंतर जीभ अशी अशी निळी होते. तर ही आता रानमेवा जांभूळ आपल्याकडं आलेला आहे. तर ही बघा ही जांभळं, यावेळी थोडा लेट आला आहे सीझन. तर अशी ही जांभळांचा सीझन अगदी आता चालू आहे. पक्षी जांभळ खाण्यासाठी झाडांच्यावर गर्दी करतायत आणि जी जांभळ प्रेमी आहेत ती पण जांभळं खाण्यासाठी जंगलाच्या दिशेनं आता निघालेले आहेत. आणि असाच तोरणं, आंबा असा हे आता हे सगळा रानमेवा आता सह्याद्रीत चालू झालेला आहे. तर अशा पद्धतीनं ही जांभूळ आरोग्यदायी असतात. ह्या जांभळाचं जी काय ह्या बियांची पावडर केली जाते आणि ते जो आपला शुगर पेशंट आहेत, साखरेचे जे पेशंट आहेत, अशा पेशंटना उपचारासाठी पण ह्या जांभळाचा उपयोग केला जातो. असं हे जे बहुगुणी जांभळ आहे हे आज आपल्याला खायला मिळालं आहे. तुमच्याकडं अशा जांभळांना काही वेगळं काय म्हणत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉग्सला सबस्क्राईब आठवणीनं करा आणि एक नवीन व्हिडिओ पुन्हा घेऊन भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.